बांगड्या न घालणाऱ्या स्त्रियांनी एकदा हा व्हिडिओ पाहाच. आज आपण पाहणार आहोत भारतीय स्त्रियांनी हातामध्ये बांगड्या घालणं का आवश्यक आहे. आजकाल अनेक स्त्रिया विवाहित असून देखील हातामध्ये बांगड्या घालत नाहीत. त्या स्त्रियांसाठी खास करून हा व्हिडिओ आहे. त्या स्त्रियांनी हा व्हिडिओ नक्की पाहावा. गॅरंटी आहे, हा व्हिडिओ संपल्यानंतर आपण नक्की बांगड्या परिधान कराल. आपणास माहीत आहे का, मोठमोठ्या भारतीय राजघराण्यातील स्त्रिया म्हणजेच महाराणी असतील, मोठमोठे जी राजघराणे होऊन गेली त्यातील स्त्रिया सुद्धा सोने आणि चांदीच्या बांगड्या घालत असत. या बांगड्या घातल्याने त्या अधिकच सुंदर दिसत, त्यांचं सौंदर्य खुलत असे. सौंदर्य बरोबरच त्यांच्यामध्ये एक प्रकारचा सात्विक भाव आणि बांगड्यामुळे निर्माण होईल सुसंस्कृतपणाचे लक्षण म्हणजे बांगड्या घालणं त्यावेळी समजलं जायचं. केवळ सौंदर्य खुलवण्यासाठीच बांगड्या घालत नसत, तर या बांगड्या घातल्याने हे जे सोनं आणि चांदी होतं या धातूचं घर्षण होत असते आणि या धातूंचे गुण या स्त्रियांच्या शरीरामध्ये उतरत, परिणामी शरीर अधिक दृढ बलवान बनत असे. या स्त्रियांमधील रोग प्रतिकारक शक्ती वाढवीस लागे. आता आपण म्हणाल की सोन्याच्या बांगड्या घातल्याने रोगप्रतिकारक शक्ती कसं काय वाढेल, शरीर सुदृढ कसं काय होईल? तर लक्षात ठेवा, आज सुद्धा आयुर्वेदामध्ये, होमिओपॅथीमध्ये, युनानीमध्ये रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी सोने आणि चांदीचं भस्म वापरलं जातं. हे भस्म जर आपण थोड्या थोड्या प्रमाणात शरीरामध्ये घेत गेलो तर आपली रोगप्रतिकारक शक्ती कितीतरी पटीने वाढते. तर त्या काळामध्ये या स्त्रिया सोने चांदीच्या बांगड्याला घालायच्या आणि त्यामुळे या धातूचं घर्षण होऊन त्याचे लहान लहान कण हे आपसुकच त्यांच्या शरीरामध्ये प्रवेश करायचे. या स्त्रियांची शक्ती त्यामुळे वाढत असे आणि त्यांना दीर्घ आयुष्य लाभत असे. म्हणजेच या स्त्रिया जास्त काळ जगत असत. या धातूचे तत्व त्यांच्या शरीरामध्ये निर्माण झाल्याने या स्त्रियांची हाडे मजबूत असत. आज आपण पाहतो की आजकालच्या स्त्रिया या कमजोर आहेत, त्या लगेच थकवतात, त्यांना धापा लागतात, सतत आजारी पडलेल्या असतात आणि म्हणून आपण सुद्धा सोने चांदीचे किंवा इतर प्रकारच्या बांगड्या नक्की वापरायला हव्यात. आम्ही इतर प्रकारच्या बांगड्या म्हणतोय याला अजून एक कारण आहे. या बांगड्या घातल्याने घरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. या बांगड्यांचा जो आवाज निर्माण होतो त्यावेळी घर प्रसन्न राहतं. या मंगलदायक आवाजाने त्या स्त्रीच्या पतीला दीर्घायुष्य लाभतं असं मानलं जातं. या बांगड्यांचा आवाजाचा जो शुभ प्रभाव आहे त्यामुळे देवी देवतांची कृपा त्या घरावरती सदैव राहते. ज्या घरामध्ये बांगड्यांचा आवाज निर्माण होतो त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैसा, माता लक्ष्मीचा आशीर्वाद या सर्व गोष्टी प्राप्त होतात. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, बांगडी घातल्याने त्या स्त्रीच्या मनावरती एक प्रकारचा संयम निर्माण होतो आणि संसार जर व्यवस्थित चालवायचा असेल तर हातामध्ये बांगड्या घातल्याने जो संयम निर्माण होतो त्या संयमाच्या बळावर ही स्त्री आपल्या कुटुंबाचं आणि आपल्या संसाराचं गाडं पुढे व्यवस्थित रेटू शकते. आणि म्हणून आपण सुद्धा आजपासून नक्की बांगड्या परिधान करा. विवाहित स्त्रियांनी, विवाहित महिलांनी, माता भगिनींनी नक्की बांगड्या परिधान करायला हव्यात. आपल्या हिंदू संस्कृतीत, आपल्या भारतीय संस्कृतीत जर रक्षण करायचं असेल, ही संस्कृती जर टिकवायची असेल, वाढवायची असेल आणि तिचं संवर्धन करायचं असेल तर आपण हिंदू संस्कृतीमध्ये सांगितलेल्या या गोष्टी वैज्ञानिक दृष्टिकोनातून स्वीकारून त्यांचा अंगीकरण करायला हवं. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर कृपया एक लाईक करा, तुमच्या मित्र परिवाराला शेअर करा आणि आपल्या या पेजला किंवा यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असेल तर सबस्क्राईब करा आणि जर फेसबुकवर व्हिडिओ पाहत असेल तर पेजला नक्की फॉलो करा. यूट्यूबवरती पाहत असाल तर सबस्क्राईब करा, शेजारचे घंटीचे बटन सुद्धा नक्की दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे धार्मिक व्हिडिओ तुम्हाला सातत्याने मिळत राहतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो.